काही घरात वडील खूप लवकर जातात अचानक अकस्मात नियतीच्या अनपेक्षित निर्णयामुळे त्यांच्या जाण्यानं घर रिकाम होत। मन कोसळतं आणि जगणं उद्ध्वस्त होत। पण त्या घरात एक व्यक्ती असते जी रडत नाही थांबत नाही आणि स्वतःसाठी काहीच मागत नाही कारण जिचं संपूर्ण आयुष्य त्या क्षणापासून केवळ आपल्या मुलांसाठी समर्पित झालेलं असतं ती म्हणजे आई होय आई जी त्या क्षणापासून फक्त आई राहत नाही ती बाप सुद्धा बनते होय बाप बनते वडील गेल्यानंतर ती केवळ रडत बसणारी स्त्री राहत नाही आपल्या मुलांसाठी दृढ बापाची जागा घेणारी योद्धा बनते तिच्या हसण्यामागे दुःख लपलेलं असत तिच्या डोळ्यात आसरून ऐवजी संयम असतो आणि तिच्या पायाखालच्या जमिनीवर पुन्हा उभं राहण्यासाठीची एक असामान्य ताकद असते अशा घरात आईची भूमिका धुर्य असते ती चूल सांभाळते आणि वेळ पडल्यास मजुरी सुद्धा करते ती डबा करते आणि फीसुद्धा भरते ती रडत नाही कारण तिला माहीत असतं तिचं रडणं म्हणजे तिच्या लेकरांचं धैर्य ढासळणं आई म्हणजे अशी शक्ती असते जी आपल्या लेकरांसाठी स्वतःच शोक गिळते आणि त्या वेदनेतून संघर्ष उभा करते आईला जेव्हा माणसं विचारतात कसं जमवते सगळं ती हसते कारण तिला सांगता येत नाही की रात्री मुलांना झोपल्यावर उशीवर तोंड लपून ती किती वेळा रडली तिला सांगता येत नाही की मुलांना दूध प्यायला द्यावं म्हणून ती स्वतः चहा न घेता झोपली तिला सांगता येत नाही की मुलांच्या शाळेच्या फीसाठी तिनं आपली नवीन साडी घेण्याची इच्छा किती वेळा गेलीय ती सांगत नाही पण तिचा प्रत्येक श्वास प्रत्येक कृती फक्त आणि फक्त आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी झिजलेले असते ती कधी बाबा म्हणून हाक मारून घेत नाही पण ती बाबा होऊन जगते ती पाठीवर थाप देते ती अभ्यासाला बसवते ती धपाटेही मारते ती बाजूही घेते आणि मुख्य म्हणजे ती मी आहे ना असं म्हणत बाबांची जागा भरते आईला माहित असत तिचं दुःख सांगायला ती मोकळी नाही कारण तिच्या आसरूंनी घराचं छप्पर गळायला लागेल म्हणून ती भक्कम राहते लोहासारखी मजबूत आणि तरीही आतून पूर्णपणे वितळली एकदा एक मुलगा मोठा झाल्यावर म्हणाला आई तू मला कधीच बाबांची उणीव भासू दिली नाहीस आई हसली कारण तिचं खरं यश हे होतं की तिचा मुलगा कधीच अपूर्ण वाटला नाही ती कधी आधुरी नव्हती कारण तिचं प्रेम संपूर्ण होतं आई म्हणून मायेचं आणि बाप म्हणून पाठबळाचं ती रडली पण मुलांपुढे नाही ती हारली पण मुलांपुढे नाही ती थकली पण कधी दाखवलं नाही आज जर घरात मूल मुलं डॉक्टर झाली इंजिनियर झाली कोणाचंही नाव मोठं झालं तर त्यामागे तो एकच व्यक्ती असते आई जिचं स्वतःचं नाव कुठेच गाजलं नाही ती जिला बाप्य गेल्यावर संस्कारही द्यावे लागले आणि संस्कारही शिकावे लागले तिच्यामुळेच घरात देव अजूनही आहे तिच्यामुळेच घराचं दार अजून एक उगडतय तिच्यामुळेच मुलांचं मन अजूनही गाभाऱ्यात आहे आई हीच जागा एक अजरामर आस्ते। तिला वडिलांची घेणारी मूर्ती असते कधी कुठल्या पावलाने मोजता येत नाही ती कुठल्याच कुठल्याच मापातही बसत नाही कारण ती देव नसूनही देवाला शिकवणारी असते आज जर तुमच्या जीवनात वडील नसतील आणि तरी तुम्ही हसताय शिकताय प्रगती करताय तर फक्त एकदा तिच्या पायाशी बसा आणि पोटात साठवलेलं सगळं बोला कारण ती आई आहे ती रडत नाही पण तुमच्या शब्दावरून समजते ती आई नाही ती तक्रार करत नाही पण तुमच्या यशावर मनोमन फुलते बाप गेल्यावर जी आई बाप होते तिचं नाव संपूर्ण देवपणाच्या पुढे असावं तिला आई म्हणण्याआधी माझा आधार माझा शक्तीस्तंभ माझा बाप सुद्धा म्हणाव कारण काही आई आज फक्त आई राहिल्या नाहीत तर त्या आई बाप झाल्या आहेत आई माझी

दिने जीवना आकार तड़क त्याउनात अनरक त्यारानात तड़क त्याउनात अनरक त्यारानात राहि लीस तू माझा साथी कष्टाच्या घामात कधी मिळेल भर घास कधी घडे तिला उपवास कधी मिळेल भर घास कधी घडे तिला उपवास ओल मातीतून चालताना

नाची कोर शीतल तुझी छाया मला हावी जीवन भर तुझ्या शीतल छायेदी उब आयुष्य जगेन तुझ्या शीतल छाये मदी उब आयुष्य जगेन तुझा आई देवा पाशी सुद्धा आई तुलाच ग मागेन आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवना आकार जन्म जन्मदिना Chegou uh -huh. sure, yeah. श उ तव्हां

कधी जाणीव झाली नाही अनमोल जन्म दिला गे तुझे उपकार पिटणार नाही अनमोल जन्म दिला गे तुझे उपकार पिटणार नाही ना रे ख कुणाचे सगळे सोय रे अरे बहीण गुणाची भाव कुणाचा खून कुणाचे सगळे सोय रे जोशी अंतिर गुणी माझे माझे म्हणनी We it. Is.